नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आहे पौष महिन्यातील रविवार आणि या रविवारी आदित्य राणूबाईची कहाणी आज आपण ऐकत आहोत. तर बघा, एका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा अनवयास रानात जात होता. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, असे मी करणार नाही, उतणार नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा आहे तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदित्यवारी मुकाट्याने उठावे, सचिल स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावी. असं करावं. बोटोळ्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकडनं तूप, मेहुणं जेवून सांगावे. असे तर असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी व आपल्या वशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीची लग्न करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी दिली. ब्राह्मण 12 वर्ष मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, तेव्हा त्यांना जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तिथेही तिने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची 6 मोती आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हाती दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली ती ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजली. राजा मुलखावर निघून गेला आणि जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दारिद्र्य झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासींनी जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळी उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा भर पोखरला, होन मोहरा भरल्या. जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हातचा कोहळा काढून गेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैव दिलं, कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्यालाही घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहराने भरून दिली. बाबा बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला, हातची काठी काढून गेला. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले, सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखं घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, नारळ पोखरून होन मोहराने भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी पिण्यास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याने पण पहिल्यासारखं न्हाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचवे आदित्यवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ग, मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, काय ग उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासाला बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला ग छत्र आली, चामर आली, पाईक आली, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जावयास निघाली. एक बहिणीने एकमेकीला आहेर केला. वाटेत जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारे पिटारे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही. वाटेत एक मुळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. राणीने 6 मोती होती, 3 आपल्या हाती घेतली, 3 त्याच्या हाती ठेवली व त्याला मनोभावे कहाणी सांगितली. त्याने ती चित्तभावे ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारे पिटारे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला होता. त्याला बोलविले आणि म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमच्या बाईची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली, 3 त्याला दिली, 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथेही तिने स्वयंपाक केला, मुलांना वाढलं, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं आणि तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. नगरात करारे हकारे पिटारे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे. बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, तो आला. एक सर्पाने खाल्ला होता, तोही आला. बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथंही तिनं पहिल्यासारखं स्वयंपाक केला, मुलांना वाढलं, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. नंतर तिने विचारलं, कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. तर उपाशी नाही, तापाशी नाही, काना डोळा माशाचा गोळा, त्याला हात पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. 6 मोती होती, त्याला 3 त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 राणीनं आपल्या हातात घेतली. राणीने कहाणी सांगितली, त्याने मनोभावे ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली, स्वयंपाक केला, षडरस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले, भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. आम्हाला ब्राह्मण, मोळी विक्या, म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उथळी सफळ संपूर्ण. तर ही आदित्य राणूबाईची कहाणी पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी नक्की ऐकावी. फक्त कहाणी जरी ऐकली तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण पूजा केल्याचं व्रत फळ तुम्हाला मिळते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.